नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत प्रगतिशील शेतकरी श्रीराम खरात, राहणार उंचखडक, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. तर आज आपण हा अथर्व वाणाचा प्लॉट बघतोय. तर या टोमॅटोच्या प्लॉटसाठी 20 मार्च रोजी ह्या दोन सऱ्या आपण सोडलेल्या आहेत आणि त्यानंतरचे ह्या आपण बघताय, ह्या दोन सऱ्यांसाठी रॅडी फार्मचा एक साधारणपणे लागवड केल्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी आपण ही रॅडी फार्मचा डेमो दिलेला आहे. तर आता रॅडी फार्म कसं काम करतं पहिल्यांदा ते आपण जाणून घेऊया. रॅडी फार्म हे मुळावरती काम करतं. सॅपोनिन नावाचा घटक आहे त्यामध्ये. तर सॅपोनिनचं काम काय आहे, आपण ज्यावेळेस नर्सरीमधून रोपं आणतो तर ती उंडी असती, तर त्या उंडीला मुळं फोडण्याचं काम करतं आणि जे एक्झिस्टिंग म्हणजे अगोदर जे मुळं आहे ते स्ट्रॉंग करण्याचं काम रॅडी फार्म करतं. त्याच्यानंतर दुसरा एक घटक आहे बिटेन्स नावाचा, जो की मेगाफॉलमध्ये येतो. आता काय असतं, नर्सरीमध्ये बऱ्यापैकी वातावरण मेंटेन असतं. ज्यावेळेस आपण ओपनला ते रोपं लावतो त्यावेळेस नर्सरीतलं टेम्परेचर आणि बाहेरचं टेम्परेचर या फार तफावत असते. तर त्या ताणातून त्या रोपाला शॉक बसू नये यासाठी ते बिटेन्स नावाचं कंटेंट काम करतं. आणि तिसरा घटक आहे त्यामध्ये महत्त्वाचा पॉलिसॅकराईड. पॉलिसॅकराईड काय करत असतं, आपल्या जमिनीमध्ये जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहे किंवा सूक्ष्मजीव आहेत यांचं काम असतं की तुम्ही जमिनीत दिलेले खतं मुळांना अवेलेबल करून देणं, झाडाला अवेलेबल करून देणं. पण ते कधी असतं तर त्या तुमच्या जमिनीत असलेले सूक्ष्मजीवांचा काउंट किंवा त्यांचं एकूण संख्या किती आहे. तर बरेचसे सूक्ष्मजीव हे मुळाच्या कक्षेमध्येच असतात. तर ते पॉलिसॅकराईड त्यांचं आवडतं खाद्य आहे आणि ते गेल्यामुळे जमिनीला त्यांची ॲक्टिव्हिटी वाढते आणि झाड अन्नद्रव्य उचलण्यास स्टार्ट करते. तर आपण डिफरन्स आपल्या समोर आहे, आपण बघू शकता. आता साधारणपणे एक 11, 11:30चा टाईम झालेला आहे. तर हे जे झाड आहे याला रेडी फार्मची ड्रिंचिंग केलेली नाही आहे, तर याला पाहिजे तसे फुटवे नाहीत, खालून ब्रांचिंग नाही आहे आणि काडी पण बनलेली नाही आणि याच्यामध्ये वातावरणाचा स्ट्रेस जाणवतोय. आणि हे जे झाड आहे रेडी फार्मनी ट्रीटेड आहे, तर ह्या झाडाचे बघा स्टार्टिंगपासून फुटवे निघालेले आहेत आणि काडी पण बनलेली. हे सगळं कशामुळे शक्य झालं आहे तर मुळी फुटल्यामुळं, अन्नद्रव्य उचलल्या गेल्यामुळं. आणि दुसरी गोष्ट, त्याचे ओव्हरऑल डेव्हलपमेंट बघा, एकदम बहरदार असं झाड आहे आणि पानाची लिपलॅमिना, त्याच्यानंतर ओव्हरऑल ग्रोथ याच्यामध्ये फार तफावत आहे. आणि याला पण सेम 11, 11:30चा टाईम जरी झालेला असला तर याच्यावर कोणताही वातावरणाचा ट्रेस नाही, झाड एकदम फ्रेश आहे. तर रॅडी फार्मचं प्रमाण जे आहे एकरी साधारणपणे 200 लिटर पाण्यासाठी 500 ml ते 750 ml एकरी गेलं पाहिजे. त्याच्यामध्ये मास्टर 20-20 1 किलो आणि तुम्हाला जे बुरशीनाशक घ्यायचं आहे त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. तर याची जेवढ्या लवकर आपण ड्रिंचिंग करू तेवढं शेतकरी मित्रांसाठी ते फायद्याचं राहू शकतं. धन्यवाद.